लसूण घेतलेला आहे आणि स्वच्छ मटकी धुवून घेतली. तर मटकी बनवणार आहे आज सुकी. तर आता तेलामध्ये मोहरी मोहरी छान तडतडली का जिरे टाकून घेते. तर ही गावरान मोहरी बारकाली एकदम. कांदा पटकन परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेत आहे. तर मटकीला पाहू शकता किती छान असे कोंब आलेले आहेत. आणि ना हुलगे पण भिजायला टाकलेले होते, पाहू शकता हुलग्याला पण छान कोंब आलेले आहेत. आता ही हुलग्याची भाजी संध्याकाळी बनवणार आहे. ते हळद टाकून घेत आहे. कांदा परतायला लागलेला आहे छान. आता यामध्ये हळद टाकून घेत आहे. सुकी बा करायची आहे मटकी, त्यामुळे खूप जास्त पण परतून घेत नाही, परत मटकी सोबत आणखीन परतला जाईल. टाकून घेतलेले आहे आणि नंतर चटणी टाकणार आहे. आधी मटकी टाकून घेते आता. खूपच छान सुगंध येत आहे मोड आलेल्या मटकीचा. मीठ टाकून घेत आहे. मटकी छान परतलेली आहे. यामध्ये आता चटणी टाकून घेत आहे. तर एक चमचा चटणी टाकलेली आहे, कारण ही चटणी आहे ना दिसायला खूप असं रंग लाल आहे, पण जास्त पण खूप जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे एक चमचा टाकलेला आहे. मटकीमध्ये हे लाल चटणीच्या ऐवजी हिरवी मिरची, टोमॅटो आणि शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता. टोमॅटो पण छान लागतं सुके मटकीला. मी आज अशी साधी सोपी बनवलेली आहे एकदम आणि चविष्ट लागते अशी पण बनवलेली खाण्यासाठी. सारी कोथिंबीर.
तर ही म-, मटकी आहे ना खाण्यासाठी तयार झालेली आहे.